तू इतका मागा नको, ह्यांच्यामध्ये बस ना तू, फार लांब नको जायला. हां, पाच पासून तेरा.
पाय पडून हं, झालं.
तुझं वय किती?
झालं.
तेरा. त्यामध्ये इंग्रजी बोलता का मराठी बोलता?
मराठी.
मराठी बोलता. हा. मग देवाला मराठी कळतं का इंग्रजी कळतं?
मराठी.
देवाला मराठी कळतं ना, इंग्रजी बोललेलं कळत नाही. हां, देवाची भाषा कोणती आहे?
मराठी.
मराठीच आहे ना? हां, काय ग देवाची भाषा कोणती सांग बरं?
सगळ्या.
हां, बरोबर सांग. जे देवाच्या ठिकाणी भाषा नाही, हां, आपल्या अंतःकरणात जे आहे ते देवाला कळतं. हं? काय आपल्या मनात आपण देवाचं नाव घेतलं की देवाला कळतं.
हो.
त्याला मराठीच भाषा पाहिजे असं नाही काही. हां, इंग्रजी भाषा मराठी भाषा असं काही नाही. आई आई आणि लहान मूल असतं का नाही? हां, लहान मुलाची कुठली भाषा असते बरं? पण रडलं की आईला कळतं का नाही?
नाही.
त्याला भू हां, मूल रडलं की आईला कळत नाही का?
हो.
हां, मग ते लहान मुलाला भाषा कुठे असते? भाषा नसते, पण कळतं त्याला, हो की नाही? तर देवाला भाषा लागत नाही. आपण मनात जरी देवाची आठवण केली ना तरी देवाला कळते. देवाची पूजा कोण करतं बरं?
जी.
जेवण जेवण तू करतोस?
आपणच करतो. नाही.
जेवण जेवण नाही का करत तू?
हो.
हा, जेवतोस ना?
हो.
हां, मग त्यावेळा असं म्हणतो का की आजी पूजा करते, आजी जेवण करते, मला जेवायला नको, असं आपण म्हणतो का?
नाही.
आपण जेवतो का नाही?
हो.
हां, मग लक्षात असं ठेवायचं, घरात देव असतील तर जरी कुणी दुसऱ्याने पूजा केली असली तरी आपण करायची. आपण करायची म्हणजे काय करायचं? फुलं असतात का नाही तिथे ठेवलेली?
हो.
हां, मग देवाला फुलं घालायची, आपण नमस्कार करायचा, देवापुढे डोळे मिटून बसायचं. हं? देव कुणी पाहिलाय का बरं?
हो.
हां, कुठे पाहिला?
मंदिरात.
मंदिरात पाहिला. आणि घरात? घरात पाहिला.
पाहिला.
हा कुणाचा मंदिर तो?
डॉक्टरांचा, आमच्या छोट्या दिरांचा.
हुशार आहे. बर, घरात कोणकोणते देव आहेत बरं?
मग अ,
मग कुणी रामाचे कपडे घातले की राम, कृष्णाचे कपडे घातले की कृष्ण. तुम्ही जसे वेगळे वेगळे कपडे घालता का नाही?
हो.
पण तुम्ही काय वेगळे वेगळे आहेत का?
नाही.
हां, कधी तुम्ही ते सूट घालता, कधी हे असे कपडे घालतोस, कधी लांडे कपडे, पण एकच तू आहेस का नाहीस? तसा सगळा देव मिळून एकच आहे. हां, नारायण म्हणतात त्याला, परमेश्वर म्हणतात, ईश्वर म्हणतात, बरं का? सगळा देव एक. मग तो देव कधी राम होतो, कधी कृष्ण होतो, कधी गणपती होतो, कधी दत्त होतो, कधी शंकर होतो. हां, पण सगळे मिळून एकच, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुणालाही नमस्कार केला तरी त्यालाच पोचतो.
आपण घरात बरेच देव ठेवतो, कुणाच्याकडे शंकराची उपासना असते, कुणाकडे राम असतो, कुणाकडे कृष्ण असतो. पण लक्षात काय ठेवायचं की सगळे देव मिळून एकच आहेत, बरोबर आहे. आणखी दुसरी गोष्ट काय लक्षात ठेवायची की घरात जिथं आपलं देव्हारा असेल किंवा देवळात गेलो तर आपण इतरांनी जरी पूजा केली असली, बाबांनी, आजीनी, आजोबांनी, तरी आपण देखील एक मिनिटभर पूजा करायची.
सगळंच होतं, पूर्ण सगळं घ्यायचं, ते पूर्ण घ्यायचं का असं?
सकाळची शाळा असली तर संध्याकाळी आल्यानंतर, संध्याकाळी आपण घरी येतो कोणी बाहेरून, हां, आलं की हातपाय धुवायचे,
हो. हो.
नाही
हां, देवाला नमस्कार करायचा आणि देवापुढे दोन मिनटं मी आता ध्यान करायचं शिकवीन तसं दोन मिनटं ध्यान करायला शांत डोळे मिटून बसायचं. हां, देव देव्हाऱ्यात आहे, देवळात आहे, आणखी कुठं आहे बरं सांगा बरं, आणखी देव कुठं आहे?
मंदिरात.
मंदिरात आहे, बरोबर. आणखी कुठं आहे?
आकाशात.
हां, माणसात आहे. म्हणजे कुठं आहे सांग बरं?
सांग अनुष्का.
माणसात म्हणजे तू माणूसच आहेस ना, हा, म्हणजे तुझ्यात आहे ना, म्हणजे कुठं आहे बरं देव? पायात, हातात, कुठं आहे सांग बरं?
अंगात.
मग हृदयात म्हणजे कुठं? हाताने का दाखव ना, हाताने दाखवता येतं का नाही? हां, देव कुठं आहे? प्रत्येकाच्या मध्ये देव आहे का नाही?
हो.
हां,
हो. माझ्या ह्याच्यात गणपती आहे.
तुझ्या ह्याच्यात गणपती आहे, फार छान आहे. तर प्रत्येकात देव आहे का नाही? हां, म्हणजे कुठं शिकाय देव?
हो.
आता काय सांगितलं त्याने? आपल्यात आहे म्हणजे कुठं आहे?
हृदयात.
म्हणजे हृदय कुठं आहे? हात नाही का दाखवता येत आपल्याला? कुठं आहे हृदय? कुठे आहे आपलं हृदय? कुठे माहित नाही?
अनुष्का, हृदय कुठे आहे अनुष्का?
हा, कुठे आहे? इथे. आपण नेहमी म्हणतो का नाही, मी मी असं केलं असं म्हणतो का नाही? मग देव कुठं आहे? इथं आहे. आणखी कुठं आहे माहिती आहे का? इथं आहे. देवाचं ठिकाण कुठं आहे माहिती आहे? कुठे आहे?
वरती.
हा, लक्षात ठेवशील आता? देवाचं ठिकाण इथं आणि इथं. हा हा, दोन्हीकडे, बरोबर आहे, दोन्हीकडे असतो तो, बरं का?
दोन्हीकडे असत.
आता देव दिसतो का कुणाला?
नाही.
दिसतो का? नाही दिसत. आता आपण बघा, पंखा आहे, ट्यूब आहे, फ्रीज आहे, सगळं आहे का नाही इलेक्ट्रिक चालणार?
हो.
पण कशावर चालतं हे सगळं?
लाईटीवर.
लाईटीवर चालतं. हां, म्हणजे कशावर? विजेवर चालतं, हो की नाही? हां, वीज दिसते का कुणाला?
हो, दिसते मला.
दिसते?
पावसाळा आला की विहीर अशी चमकते.
ना, ती वीज चमकली वेगळी, पण हे जे <laughs> काय उत्तर. तर वीज म्हणजे हे जे पंखा चालतो, ट्यूब चालते, फ्रीज चालतो, हां, ह्याला काय म्हणतो आपण? इलेक्ट्रिसिटी म्हणतो. ही दिसते का आपल्याला? नाही दिसत. पण आपण कसं म्हणतो, असं चालू झालं की इलेक्ट्रिसिटी आली म्हणतो, हां, आणि एकदम गेलं की काय म्हणतो?
इलेक्ट्रिसिटी गेली.
गेली, इलेक्ट्रिसिटी गेली असं आपण म्हणतो. म्हणजे आली आणि गेली, पण दिसली का आपल्याला जाताना येताना? मग कशावरनं आपण म्हटलं आली आणि गेली म्हणून?
ट्यूबलाईट बंद होते.
हा, म्हणजे त्या विजेवर जी यंत्र चालतात, हो की नाही, त्याच्यावरून आपण म्हणतो की वीज आली का वीज गेली. लक्षात आलं का मी काय म्हणते ते? एकदम आपण म्हणतो वीज गेली, पंखा बंद झाला. हं? तसा परमेश्वर दिसत नाही, हो की नाही? पण तू सूर्य उगवतो का नाही?
हो.
तो कोण उगवतो? तू उगवतोस, तुझ्यामुळे उगवतो, हिच्यामुळे, तुझ्यामुळे, कोणामुळे उगवतो सांगा?
माझ्यामुळे.
तुझ्यामुळे. सूर्य कोणामुळे उगवतो?
देवामुळे.
हा, कोणामुळे उगवतो?
देवामुळे.
पाऊस कोणामुळे पडतो?
देवामुळे.
देवामुळे. चंद्र उगवतो, चांदण्या दिसतात कुणामुळे?
देवामुळे.
हा, धान्य पिकतं, हा, शेतामध्ये धान्य पिकतं, भाजीपाला पिकतो, सगळं कुणामुळे?
देवामुळे. देवा.
हा, म्हणजे देव दिसला नाही तरी सगळं जे हे दिसत असतं ते कुणामुळे होतं?
देवा.
देवामुळे. तसं आपल्या सगळ्या हालचाली होतात, आपला हात हलवतो, डोळे पाहतात, कान ऐकतात, कुणामुळे?
देवामुळे.
हा, कुठं आहे देव?
वरती.
आपण आता कुठं सांगितला? हा, लक्षात आलं ना, कुठं आहे देव?
सगळीकडे असतो.
सगळीकडे आहे. आणि तुझ्याजवळ कुठं आहे? हा, म्हणजे आपल्यामध्ये जो देव आहे, हा, त्यामुळे आपलं हे सगळं चाललंय. आपण खातो, जेवतो, बघतो, बोलतो, म्हणजे डोळ्यांनी आपल्याला देव दिसत नाही, हो की नाही? पण आत देव आहे म्हणून डोळ्यानं पाहता येतं. डोळ्याला शक्ती कुणाची?
देवाची.
हा, कानाला शक्ती कुणाची?
देवाची.
हाताने खातो पितो, पाय चालतात, सगळे शक्ती कुणाची?
देवाची.
आणि देव आहे कुठे? हा, कुठे आहे देव? हा, मग आपण आता काय करायचं माहितीये का? ध्यान करून त्या देवाला शोधायचं. देव आत आहे एवढं आपल्याला कळलं, आता आपल्याला दिसत नाही.
हो.
मग हा जो देव आहे हा डोळे उघडून दिसणार का डोळे मिटून दिसणार?
डोळे.
हा, म्हणजे आतला जो देव पाहायचा असेल ना, तो असं डोळे उघडे ठेवून दिसणार नाही आपल्याला. तो कसा दिसेल? डोळे मिटून दिसेल. मग डोळे मिटून दिसायचं तर आपण कुठं त्याचं ठिकाण बघितलं? पा डोळे मिटून पायाकडे बघणार का? हा, डोळे मिटून कुठं बघणार आपण? इथं बघणार. कारण आपण काय सांगितलं, देव कुठं आहे? इथं आहे असं सांगितलं का नाही? हा, म्हणजे आपण आता डोळे मिटून देव इथं आहे तो डोळे मिटून बघायचा. मग कशाने बघायचा? मनाने. हा, म्हणजे डोळे ठेवून मिटून आपण तिथं मनाने लक्ष ठेवायचं की इथं देव आहे. त्या देवाला असा आकार नाही आहे काही. हा, रामाचा कृष्णाचा असा आकार नाही आहे काही. इलेक्ट्रिसिटीला आकार आहे का?
नाही.
आकार नाही, दिसत नाही पण आहे, हो की नाही? तसं ह्या देवाला देखील आकार नाही आहे, पण इथं आहे एवढं लक्ष ठेवायचं. हा, असं लक्ष ठेवल्यावर लगेच आजच्या आज सापडेल का?
काळ लागेल का नाही? शाळेत गेल्याबरोबर एकदम डॉक्टर होतो का कोणी?
नाही.
शाळेत गेल्याबरोबर एकदम इंजिनियर झाला असं कधी होतं का?
नाही.
मग हा, आणि किती वर्ष जावी लागतात?
अभ्यास करावा लागतो.
पुष्कळ वर्ष शिकायला लागतात, हो की नाही?
मी तर एक वाजता येतो शाळेत.
हा
शाळेतनं घरी येताना एक वाजता येतो.
हो बरोबर आहे, पण पुष्कळ दिवस शाळा शिकायला लागते का नाही?
हो.
का एकदम डॉक्टर होणार तुझ्या बाबांसारखा?
नाही.
हा, बाबा मोठे झाले का नाही शिकत शिकत आणि मग डॉक्टर झाले. हा, तसं शाळेत करायला पाहिजे का नाही? तसं इथं देवाला आपण बघायचं, बसल्याबरोबर दिसणार नाही, पण आपण असं बसत राहिलं पाहिजे, रोज थोडं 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 बसत राहिलं पाहिजे. हां, जसं आपण रोज जेवतो, हो की नाही? हां, एकदा दोनदा तीनदा जेवतो, सकाळी एकदा, दुपारी एकदा, रात्री एकदा जेवतो का नाही? रात्री झोपतो. हं? हे सगळं आपण करतो का नाही रोजच्या रोज? तसं रोजच्या रोज ध्यानाला बसायला पाहिजे. हां, आणि देवाचं नाव घ्यायला पाहिजे, हो की नाही? आईला हाका मारायची असली म्हणजे आपण काय म्हणतो, आई आई अशा हाका मारतो का नाही? तसं देवाला हाका मारायची असले तर त्याच्या नावाने हाका मारायला पाहिजे. मग देवाचं नाव कोणतं सांगा ना? देवाला आपण कोणत्या नावाने हाका मारतो?
मी गणपती.
गणपती म्हणतो. आणखी काय म्हणतो? हा, पांडुरंग म्हणतो.
पांडुरंग.
आणखी काय म्हणतो? नावं सांग ना, देवाची नावं नाहीत का माहिती? तू तर काहीच बोलत नाहीस, तोच बोलतोय सगळं. हां, देवाची नावं काय? राम राम म्हणतो ना, कृष्ण कृष्ण, शिव शिव, दत्त दत्त म्हणतो का नाही? हां, मग देवाचं नाव आपण घ्यायचं झालं तर काय म्हणायचं? श्रीराम जय राम जय जय राम. काय म्हणायचं?
श्रीराम जय राम जय जय राम.
शांत डोळे मिटून आपण बसलो, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आता हे म्हणायला काय कष्ट पडतात का आपल्याला? उठाबशा काढायचे आहेत का?
नाही.
त्याला पैसे लागतात का?
नाही.
हां, काय त्याला लागतं? नुसतं शांत बसून देवाची आठवण करायची. हां, का देवाची आठवण करायची? त्याच्यामुळे तर सगळं आपलं चाललंय. हां, त्याचीच आठवण केली नाही तर कसं होईल? त्यामुळे देवाची आठवण करायची का नाही? आपल्याला आईची आठवण येते का नाही? विसरतो असं होतं का? बाहेर गेलो तरी आईची आठवण असते, वडिलांची आठवण असते, असते का नाही? हं? मग देवाची आठवण तर सारखी पाहिजे. तू काहीच उत्तर देत नाहीस, उत्तर द्यायची पटापटा. त्यामुळे आणखीन एक नाव कुठलं आहे? ओम राम कृष्ण हरी. काय?
ओम राम कृष्ण हरी.
पुन्हा एकदा,
ओम राम कृष्ण हरी.
आणखी एकदा.
ओम राम कृष्ण हरी.
म्हणजे याच्यात राम आला, हां, कृष्ण आला आणि हरी आला, हो की नाही? त्यामुळे ओम बसलं शांत, ओम राम कृष्ण हरी. हा राम कृष्ण हरी देव्हाऱ्यातही आहे आणि आपल्याही आत आहे.
हो.
जो बाहेर आहे तोच आत आहे. आपण आरशात बघतो का नाही आपलं चित्र?
हो.
हां, आरशात असतो का आपण?
आपण असतो का? आपण आपल्याच ठिकाणी असतो, हो की नाही? पण आपलं चित्र प्रतिबिंब आरशात दिसतं, दिसतं का नाही? मग आरशात आपण नाही, मग आपण आपल्या जवळच आहोत. हां, तसं देव्हाऱ्यात देव दिसला तरी वस्तुतः देव आहे कुठे? हा, त्यामुळे देवाची पूजा करायची, पण लक्षात काय ठेवायचा की ज्याची पूजा आपण करतो हां तो देव आहे कुठे? आपल्याजवळ. हां, म्हणून ध्यानामध्ये बाहेरच्या बाजूला पूजा करायची, हां, नाम घ्यायचं, आणि ध्यानाला बसतो तेव्हा तो देव आतच आहे आपल्या, हो की नाही? म्हणजे ज्याला आपण आत मी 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 म्हणतो का नाही, मी असं केलं, मी असं केलं असं म्हणत असतो का नाही, बोलतो का नाही? काय झालं काय झालं की हां मी केलं म्हणतो का नाही? हा मी म्हणजे कोण?
देव.
हा, ज्याला आपण आत मी मी म्हणतो ना, हा मी म्हणजेच देव, तोच राम, तोच कृष्ण. कळताय का नाही? मी अगदी सोपं करून सांगते तुम्हाला. हां, त्यामुळे नाम जेव्हा घेतो श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम राम कृष्ण हरी, म्हणजे कुणाला आपण हाका मारतो?
देवाला.
आतल्या देवाला. लक्षात आलं? श्रीराम म्हटलं की कुणाला हाका मारली?
देवाला.
आतल्या देवाला. हां, आणि ध्यान करतो म्हणजे कुणाचं करतो? त्याचंच करतो. हां, किती सोपं आहे का नाही?
हो.
मग आपण का करत नाही? आपल्याला कुणी सांगितलं नाही, हो की नाही? शाळेत शिकवतात का हे? नाही शिकवत, म्हणून आपल्याला माहिती नाही. हं? तर आता हे समजून घ्यायचं आणि घरी आपण बसून रोज एक पाच मिनटं हं असं ध्यान करायचं, नाम घ्यायचं, देवाची पूजा करायची. आणि मग आपण जेव्हा बाहेर जातो, जातो की नाही बाहेर, तेव्हा देवाला घरी ठेवून जातो का?
नाही.
मग कुठे असतो तो? आपल्या बरोबर असतो, हो की नाही? आपल्या आत आहे ना तो, त्यामुळे तो आपल्या बरोबर असतो.
हो.
मग आपण जर का काही वेडं वाकडं केलं तर त्याला कळतं का नाही?
हो.
तो आतच बसलाय. आपण खोटं बोललो, दुसऱ्याची वस्तू घेतली, कुणाशी भांडाभांडी केली, हा कुणाला कळतं?
देवाला.
हा, मग आपण चांगलं वागलो तर देव आपल्याला बक्षीस देतो, आणि वेडं वाकडं वागलो तर शिक्षा करतो.
शिक्षा.
मग आपण वेडं वाकडं वागावं का?
नाही.
चांगलं वागावं, हो की नाही? दुसऱ्याला मदत करावी, दुसऱ्याची वस्तू घेऊ नये, खोटं बोलू नये, कोणाला मारू नये, ठोकू नये. हे सगळं लक्षात येईल का आपल्या? हे सारखा तो आत बसून बघतोय आपल्याकडे. हां, आई वडिलांना माहीत नसलं तरी सुद्धा त्याला माहिती आहे सगळं. हं? आणि आपण चांगलं वागलो तर आतूनच आपल्याला वाटतं की आपण छान वागलो, बरं वाटलं, अभ्यास केला, चांगलं वागलो, आई वडिलांची सेवा केली. मोठ्या माणसांची सेवा करायची की नाही?
हो.
घरी म्हातारी माणसं असली, आजारी असली तर त्यांची सेवा करायची की नाही आपण?
हो.
त्यांच्यामध्ये देव आहे का नाही?
हो.
मग त्यांची सेवा म्हणजे कुणाची सेवा?
देवाची सेवा.
आई वडिलांची सेवा, म्हाताऱ्या माणसांची सेवा, आजारी माणसांची सेवा, त्यांना पाणी हवा आणून द्यायचं, पाय चेपून देऊ का म्हणायचं, आणखी काय तुम्हाला हाताला धरून नेऊ का म्हणायचं. हां, असं केलं म्हणजे देवाला खूप आनंद होतो. लक्षात आलं? आणि देवाला आनंद झाला म्हणजे देव सारखं आपल्यासाठी चांगलं करतो, आपल्याला चांगली बुद्धी देतो, अभ्यासात प्रगती होते, वागण्यात प्रगती होते, लोकांना आपण आवडायला लागतो. आपण भांडाभांडी केली तर आवडेल का कोणाला?
नाही.
आपण प्रेम केलं तर आवडेल का नाही? हां, आणि त्याचबरोबर आता तुम्ही मंडळींनी जरा मोठी आहात ना, आपल्या आपल्या गोष्टी आपण करायला शिकलं पाहिजे. सगळ्याच गोष्टी आईनं आणून द्यायच्या का?
नाही.
हांतुणे आईनंच घालायचं, जेवायला केलं की भरवायला लागतं का? का जेवतो आपण?
आपण जेवतो.
पण आपलं आपल्याला यायला पाहिजे सगळ्या गोष्टी करायला, स्वावलंबी पाहिजे व्हायला. हां, लवकरात लवकर आपलं आपल्याला सगळं करता आलं पाहिजे. का आईनं हांतून पाणी काढून दिल्यावर आंघोळ करायची, आईनं हांतून घातल्यावर झोपायचं, जेवण वाढल्यावर नुसतं खायचं, का तेही आईनं भरवायला लागतं?
नाही.
नाही लागत ना. आपलं आपण करतो ना, तसं आपलं आपल्याला सगळं करता यायला पाहिजे. आपले आपले कपडे धुता आले पाहिजे. कधी धुतले का? कधी नाही धुतले. हां, गडी असला तरी आपलं आपल्याला आलं पाहिजे सगळं करायला. हां, त्याला स्वावलंबी व्हायला पाहिजे. आईला सांगायचं की मला मला सांगितलंय माझे माझे कपडे धुवायचे. फार वेळ पाण्यात खेळत बसायचं नाही, पण आपले कपडे धुवून बाहेर यायचं लवकर. हां, कारण आजारी पडलो, आजारी पडता कामा नये, वेडं वाकडं खायचं नाही. बाहेरचं खायला कोण जातं हॉटेलात? कोण कोण जातं हॉटेलातलं खातो? मग घरात केलेलं खातो का बाहेरचं खातो? कोण कोण खातो बाहेरचं? बाहेरचं खाऊ नये बरं का. हां, घरात केलेलं खावं. आईला सांगावं घरी कर, बाहेरचं खायलेलं बरोबर नाही. ते कोणतरी लोक असतात, कसं तरी केलेलं असतं, ते हात त्यांचे घाणेरडं अस्वच्छ असं असतं ना. त्यामुळे बाहेर जे असतं ना ते आपण खाऊ नये. काय जे असेल ते आईला म्हणा घरी कर, आपण घरी खाऊ. आणि म्हणून मग हां
आम्ही आहे ना, आम्ही ना आम्हाला पिझ्झा करायचा होता तर आम्ही आहे ना अ, अ, व- अ, घरातच पिझ्झा करला.
हां हां घरात करायचं काय जे असेल ते. हां, बाहेरचं नाही आणायचं. त्याचाच एकटाच एकाचा तुम्ही संबंध शॉर्ट घ्यायला हरकत नाही. <laughs> फार छान आहे हे संस्कार लहानपणापासून पाहिजे. तुझे वडील डॉक्टर आहेत ना?
हो.
हां, मग बाहेरचं घाणेरडं खात नाही आपण, हो की नाही? काय जे असेल ते घरात करून खायचं. आईला सांगायचं घरात कर. आणि वेडवाकडं खायचंच नाही मुळी. देव आत बसलाय का नाही?
हो.
मग देवाला जे खायला द्यायचं ते भेळ, मिसळ, हा भजी असं देणार का खायला?
हां. नाही.
मग त्याला काय देणार? चांगलं खायला देणार ना.
हो.
वरण भात, भाजी पोळी, हा श्रीखंड बासुंदी, खीर, काय जे असेल ते चांगलं खायला देणार ना त्याला. कारण आत बसलाय तो, त्याला आपण जेवायला घालतोय.
हो.
लक्षात आलं?
आपण खाल्लं की त्याला आवडत.
हा, आपण खाल्लं की त्यालाच मिळतं ते, मग त्याला वेडवाकडं द्यायचं नाही काही, स्वच्छ पाहिजे सगळं. हां, चांगलं खायला पाहिजे, असं द्यायला पाहिजे. लक्षात आलं? त्यामुळे काय काय गोष्टी आपण सांगितल्या, आपली आपली कामं करायला शिकायची, घरच्या सगळ्या लोकांची सेवा करायची, हां, अभ्यास उत्तम करायचा. व्यायाम करतो कोण कोण?
मी.
काय करतोस?
सूर्यनमस्कार.
घालतोस? फार छान. कोण कोण सूर्यनमस्कार घालतं? घरातल्या घरात घालता येतात का नाही आपल्याला नमस्कार?
हो.
मग का घालत नाही बरं? व्यायाम नको का करायला? काय रे, व्यायाम करायला पाहिजे. व्यायाम केल्याशिवाय जेवायचं नाही. सकाळी उठलं पाहिजे, सकाळी तर जागा शाळेची घाई असेल तर मग संध्याकाळी आल्यावर व्यायाम केला पाहिजे.
आमच्या शाळेतून घेतात.
शाळेतही व्यायाम घेतात, हा मग व्यायाम करायला पाहिजे. व्यायाम करून अंगातून घाम आला पाहिजे एकदा, म्हणजे तब्येत चांगली राहते. नुसतंच खायचं आणि बसायचं, खायचं आणि बसायचं असं झालं तर अन्न पचत नाही, आजारी पडतो आपण मग. हं? तसं नाही होता कामा. त्यामुळे आपण योग्य तेच खायचं, वेडवाकडं खायचं नाही. व्यायाम करायचा, आपला अभ्यास उत्तम करायचा, हां, सगळी कामं आपली आपली करायला शिकायची, इतरांची सेवा करायची आणि त्याच्या जोडीनं हे ध्यान नाम करायचं. कळलं का आता आपल्याला सगळं? मग आता ध्यान कसं करायचं तेवढं सांगणार आहे मी. हं? कसं करायचं ते सांग. नाम काय घ्यायचं तेही सांगितलं मी तुम्हाला. हां, श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम राम कृष्ण हरी असं म्हणत राहायचं मनात. म्हणजे परमेश्वर आपल्या जवळ असतो आणि तो आपल्याला मदत करतो. आपण बाहेर गेलो म्हणजे आई असते का आपल्याजवळ? वडील असतात का आपल्याजवळ? मग तिथं आपल्याला मदत कोण करतं?
देव.
हा, लक्षात आलं? कुठेही आपण बाहेर गेलो तर देव आपल्याजवळ सारखा असतो, कुठेही गेलात तरी जगाच्या पाठीवर. त्यामुळे खरी मदत कोणाची होते?
देवाची.
देवाची होते. त्यामुळे देवाला कधी विसरायचं नाही. हां, आणि मग घरी आलो म्हणजे असतो, म्हणजे रस्त्यात समजा आपला पाय घसरला, पडलो, त्यावेळी तिथं कोण आई वडील येतात का?
हा. नाही.
मग देव असतो, तो कुणाच्या तरी रूपाने येतो आणि तुम्हाला मदत करतो. हं? कुणी व्यक्ती असली तर त्याच्यामध्ये देव असतो ना, तो आपल्याला मदत करतो. म्हणून देवाला कधीही विसरायचं नाही. लक्षात आलं? काही काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि आज मी काय सांगितल्या त्या घरी गेल्यावर उतरवून काढायच्या आणि मला एकदा पुन्हा दाखवायला यायचं काय काय लक्षात राहिलं. हां, आईंची जबाबदारी आहे, काय काय सांगितलं ते लक्षात ठेवून. हां, आपलं हे काम. बरं, आता ध्यानाला बसायचं आपण, बरं का. ध्यानाला कसं बसायचं? एकमेकाला लागायचं नाही. तू अजून थोडा इकडं थोडासा, हा बस. मांडी घालायची. मांडी घालताना आपला उजवा पाय ना, उजवा पाय कुठला? प्रत्येकाला उजवा पाय कुठला आहे का नाही? हां, तर तो उजवा पाय वर करायचा मांडीवर. नाही, आता बरोबर आहे, तो कशाला पुन्हा खाली घेतला, तसा नको करू. हा बरोबर आहे, बसलायस तो बरोबर आहे. उजवा पाय वर घ्यायचा, उजवा पाय, हां. आणि ही मांडी रुंद घालायची. हां, घातली? हां, बसले का सगळ्यांनी? चष्मा कुणाला आहे तो चष्मा काढायचा. आपल्याला आता आत बघायचं आहे, हां, बाहेर काय बघायचं नाही. तिकडे ठेव, पण हे होईल नाही तर लक्षात ठेवशील का?
नाही, राहू दे तसं.
नाही तर इकडे बाजूला ठेव. एकमेकाला लागू नका. तू थोडी इकडं सरक, तिच्या पाया मांडीला लागू नकोस. हां, बसले का मांडी घालून? हां, उजवा पाय वर घेतला. आता आपण काय करायचं? पाठ, मान, डोकं सगळा एका रेषेत ताट. असं बसायचं नाही. म्हातारी माणसं अशी बसतात, आपण म्हातारे नाही आहोत, हो की नाही? तू मागं घे असे हात, तू असे असे घे. हां, असा बस, हां असा बस.
ताट बस.
हां, हात म्हणजे हात खाली ठेव नुसते.
सरळ बस.
आता हात असे ठेवले तरी चालेल, असे ठेवले तरी चालेल, जसे आपल्याला हवे तसे ठेवा. पण एकदा असे ठेवल्यावर मग हलायचं नाही मात्र. हां हां, जसे बसते तसे, पण एकदा बसले की हलायचं नाही. जे आपल्याला जसे योग्य वाटतील तसे. पाठ, मान, डोकं एका रेषेत ठेवायचं. हां, आणि मी सांगेपर्यंत डोळे मिटू नका. मी फक्त काय सांगते ते लक्षात घ्या. आपला आता श्वास चालतोय की नाही आपण?
हो.
हां, नुसतं लक्ष ठेवा बरं श्वासाकडे. आपण असा श्वास घेतो आणि सोडतो. श्वास घेतो का नाही आपण? श्वासाकडे लक्ष बघा, एक नुसतं नुसतं लक्ष ठेवा. असं श्वास घेतो का नाही आपण? असं थोडा वेळ श्वासाकडे लक्ष ठेवायचं. हां, आणि नंतर मग मनाने इथं लक्ष ठेवायचं. आपण काय सांगितलं? देव कुठं आहे सांगितलं आपण, इथं आहे म्हणून. हां, कपाळाच्या इथं मध्ये इथं देव आहे असं सांगितलं. तर आपण तिथं मनाने नुसतं अगदी बारीक लक्ष ठेवायचं, काही डोक्यात विचार आणायचा नाही, आता दुसरं काही आठवायचं नाही. हां, आणि जर मनात असं बसलं त्याप्रमाणे आणि शांत राहायचं. आणि मध्ये एखादं वाटलं तर नुसतं मनातल्या मनात, ओठ हलवायचे नाहीत, हातपाय हलवायचे नाहीत, काही हलवायचं नाही, नुसतं मनात नुसतं श्रीराम म्हणा. हां, मोठ्यांना नाही, मनातल्या मनात. हां, आणि इथं लक्ष ठेवून फक्त बसायचं. बघू आता कोणाला छान बसता येते ते. डोळे मिटा, पाठ मान डोकं ताठ, डोळे शांत मिटायचे आणि कपाळावर लक्ष ठेवून बसायचं.